नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये मी आत्तापर्यंत दोन कादंबऱ्यांचं वाचन केलेलं आहे, पळसफूल आणि गाव पांढरीच्या वाटेवर. या दोन कादंबऱ्यांना आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तसंच आता ही कादंबरी वाचतोय, त्या कादंबरीचं नाव आहे सावलीची सोबत. याही कादंबरीला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करत आहे. Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण पहिले. मी माझ्या आयुष्याविषयी फारसे कुणाला बोलले नाही. स्वतःच्या आयुष्याकडं दूरच्या दिव्यासारखं लांबून तटस्थपणे पाहणं मला जमलंच नव्हतं. आज या उतरणीच्या प्रवासात मात्र तेवढं कौशल्य मला जमलं आहे. लांबून डोकीवरून वाहून आलेलं ओझं इच्छित स्थळी येताच उतरून ठेवावं आणि जवळच्या खडकावर बसून घाम पुसत निवांत बघत राहावं, तसे मी माझ्या आयुष्याकडे आता बघू शकते. सखे, माझ्या जीवनाचा प्रवास बघ. माझ्या आयुष्याचा ओंडका असाच प्रवाहावरून वाहत राहिला. मी केवळ गरगरत राहिले. आज डोक्यातील पाणी आटलं आहे, ते बरेच स्वच्छ झालेलं आहे. त्यामुळे जगलेल्या आयुष्याकडं किन्मिष रहित नजरेने मी पाहू शकते. 55-60 वर्षापूर्वीची गोष्ट. मकर संक्रांतीचा सण 4 दिवसावर आलेला. वसंत ऋतूचं आगमन होऊन सृष्टीला नवं तेज आलेलं, नवचैतन्यानं आसमान फुलून आलेला, वृक्षांना मोहर आलेला, वर्षभर वृक्षांनी जपलेलं आपलेपण मोहराच्या रूपानं फुलून आलेलं, मोहराच्या गंधानं सारी सृष्टी बेधुंद झालेली. आणि अशाच एका उत्साही दिवशी माझ्या आईनं असह्य मरणप्राय वेदना सहन करून आईपणासाठी मला जन्म दिला आणि तृप्तीचं समाधान तिच्या चेहऱ्यावर फुलून आलं. परसदारची जाई जुई फुलावी तसं ती फुलली, गोड हसली, तरी पण ती माझी आई मी मुलगी म्हणून जन्माला आले म्हणून कधी कधी रडायचे.
तिच्या गुलाबी गालावर अश्रू पडायचे. त्या उष्ण स्पर्शानं मग ती खूपच रडत राहायची आणि मग मीही रडायची. माझ्या आईला मी एवढीशी पोर असल्यापासून रडवले ग, आणि पुढं तर ती माझ्यासाठी आयुष्यभर रडत राहिली. सखे, कधी माझ्या हट्टीपणामुळं रडली तर कधी माझ्या नाचारगत संसारात मुलीसाठी काहीच करू शकले नाही म्हणून हतबल झाली आणि रडत राहिली, तर कधी अजाणत्या वयात मी घेतलेल्या प्रेमविवाहाच्या निर्णयानं अगतिक होऊन रडली. माझ्या सोनेरी स्वप्नांच्या कणाकणानं राख होताना पाहून ती क्षणोक्षणी रडली. माझ्या अविचारी निर्णयानं मी माझ्याबरोबर तिलाही या खाईत ओढली ग. ती जळता जळता मुकेपणानं रडत राहिली. तिनं सोसण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझ्या दुःखाच्या काजळ रेषा तिच्या कानी जातच राहिल्या. ती रात्र रात्र रडून काढू लागली. कधी माझ्या सोबत रडायची तर कधी मला सोबतीला घेऊन रडायची, तर कधी काळजावर दगड ठेवून मला दूर लोटून ती एकांतात रडत राहायची. सखे, पुढे मी 3 मुलांची आई झाले. मी काळजावर घाव सोसत राहिले. तिनं माझ्यासाठी आता रडू नये म्हणून तिच्यासमोर मी कधी कधी रडले नाही. तरी पण ती आई होती. होय, अगं 9 महिने ओझं वागवलं होतं तिनं. हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करून मला जपलं होतं, वाढविलं होतं. माझ्या जखमांचं व्रण पाहून ती रडत राहिली. माझ्यापासून तिला अखेरच्या क्षणापर्यंत कॅन्सरसारख्या असाध्य रोगाचं दुःख पचवून ती माझ्यासाठी रडली. मरणकळा सोसत रडली. तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत एखादा तरी सुखद नेत्र कटाक्ष तिनं माझ्यासाठी द्यावा असं कधी चांगलं माझ्या हातून सखे घडलंच नाही. सखे, मी आता फक्त तिच्या आठवणीनं पाझरते. रडून रडून माझ्या डोळ्यातील पाणी आता संपलंय, पण तिची आठवण आली की सखे पुन्हा डोळ्यात पाणी येतं ग. संपलेलं पाणी पुन्हा काय येतं ग? तुला सांगू सखे, बाळपणीचा काळ किती सुंदर ग. बाळपणीचा काळ सुखाचा असं म्हटलं जातं, पण तो काळ माझ्यासाठी सुखाचा नव्हताच मुळे.
आमच्या घरी तेव्हा एकत्र कुटुंब होतं. थोरले चुलते, धाकटे चुलते, आजोबा, आजी, माझे वडील, दोघी चुलत्या, आम्ही चार भावंड, चुलत्यांची मुलं, आत्या, शिवाय आत्या आणि शिवाय आमच्या वाड्यातील चुलत्यांची इतर कुटुंब, सारं गोकुळच. आमचे शेतकरी कुटुंब, रात्रंदिवस शेतात राबणं आणि वर्षभरासाठी धान्य मिळवणं, कष्ट करत राहणं, काबाड कष्टाला वाहून घेतलेलं आमचं कुटुंब. कोणाच्या सुखाच्या आड येणं नाही की कोणाचं कधीच वाईट न चिंतता काळी आईची सेवा करून समाधानानं दोन घास खाणारं आमचं कुटुंब, खाऊन पिऊन सुखी. पण पुढं काय झालं? हळूहळू खाणारी तोंड वाढले, संसाराचा पसारा वाढला, भावंड शाळेत जाऊ लागले, खर्च वाढत गेला, आजारीपण, पै पाहुण्यांची वर्दळ, त्यामुळं घराची जबाबदारी वाढत गेली. मी सर्व भावंडात मोठी. लहानपणी मी खूप हट्टी होते ग सखे. सखे, इतकी हट्टी की एखादी गोष्ट मला हवी म्हणजे हवीच. ती नाही मिळाली की मी आकाश पातळ एक करायची, आदळआपट करायची, अगदी घर डोक्यावर घ्यायची. पहिली मुलगी झाली म्हणून की काय कोणास ठाऊक, पण मला ते लहानपणापासून जाणवलं होतं. त्यांनी माझं कधी कधी गोड कौतुक कोणीच केलं नाही. मग उरली बिचारी आई, ती तर सासूरवासीन. जावा, सासू, ननंदा, दीर, सासरा, नवरा या सर्वांच्या धाकात असणारी सासूरवासीन आणि यानं पिचून गेलेली ती. तिला म्हणून तिच्या घरी स्वतःचं अस्तित्व होतंच कुठं. ते मोकेपणानं सारं सोसत राहायचे. माझंच नाही तर माझ्या भावंडासह सर्वांचीच लहानपणी आबाळ होत असायची. आई वडिलांसमवेत आम्ही सर्वांनी खूप हाल सोसलं. कपड्यांच्या बाबतीत तर नेहमी उपेक्षा व्हायची. गोडधोड कधी खायला मिळालंच नाही. थोडी थोडी समज आल्यावर आम्ही भावंड मामाच्या गावी सुट्टीत जात असू. माझ्या मामानं आणि माझ्या मामाच्या आईनं, म्हणजे माझ्या आईच्या आईनं, ती खरं तर नात्यानं आजी, पण तिला मी आई म्हणायचं. या आईनं आमची हौस पुरवली तेवढीच. तेव्हा मग सखे, मामाच्या गावी गेल्यानंतर सुट्टी संपूच नाही असं वाटायचं. आणि हो, माझ्या लहानपणी माझ्यासाठी एक आधारवड होता, ते म्हणजे माझे थोरले चुलते. त्यांना मी दादा म्हणत असे. दादा माझे खूप लाड करायचे. मी आमच्या घरी जन्मलेलं पहिलं अपत्य, त्यामुळं मुलगी म्हणून इतरांना कोणास नसे नाका, पण दादांना आणि माझी आई दोघांना मी प्रिय होते. दादांच्या मांडीवर मी लहानपणी असायची. त्यांच्या मांडीचा आधार मला ध्रुव बाळासारख्या अढळ स्थानाहून प्रिय होता. ते मला मांडीवर घेऊन घास भरवायचे. पुढं पुढं तर मी त्यांच्यात पुढ्यातील ताटातच जेवत असे. जेवताना दादा शर्यत लावायचे. आपण लहान लहान घास घ्यायचे आणि मला मोठे मोठे घास घ्यायला प्रवृत्त करायचे. मी त्यांच्या तोंडाकडे बघत तोबरा भरायचे. किती मज्जा होती माझी लहानपणी दादांच्या समवेत जेवताना. माझ्या भावंडांना ते नदीला घेऊन जायचे. दादा त्यांना पोहायला शिकवायचे. मग मीही हटून बसले. दादाने माझा हट्ट पुरविला. त्यांनी मला नदीच्या पाण्यात पोहायला शिकवले. हो, मी पट्टीचे पोहणारे आहे हं. अगं, घरच्यांना न कळत मी सायकली चालवायला शिकले. ही गोष्ट दादाशिवाय कोणाला माहिती नव्हती हं. त्या काळी भाड्यानं सायकली मिळत. दादा मला कोणाच्या न कळत पैसे द्यायचे आणि मी तासा दोन तासासाठी भाड्यानं सायकल घेऊन सायकल चालवायला शिकायचे. पहिल्या पहिल्यांदा मी आडव्या नळीच्या आत पाय घालून सायकल चालवायची. पुढं पुढं मी सायकलच्या सीटवर बसून सायकल चालवायला शिकले. सखे, मला एक प्रसंग आठवतो. त्यावेळी मी आठवीत होते. आमची सहल गोव्याला जाणार होती. सहलीसाठी 25 रुपये शाळेत भरावे लागणार होते. मी आठवीपर्यंत कोणत्याच सहलीला कधीच गेले नव्हते. मी सहलीला जायचं म्हणून मनाशी ठरवलं. मी शाळेतून घरी आले. माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आईजवळ सहलीला जाण्यासाठी हट्ट धरून बसले. बापूकडं सहलीसाठी पैसे मागणं शक्यच नव्हतं, कारण त्यांनी दिलेच नसते. मनात विचार आला, दादांच्याकडे मागावेत, पण तीही वाट आता बंद झालेली. 4 महिन्यापूर्वीच एका चुलीच्या 2 चुली झाल्या होत्या. घरात नेमकं काय रामायण घडलं हे मला कळण्या इतपत माझं वय नव्हतं ग. आमच्या आईला या सर्वांनी वेगळं ठेवलं. आमचं बिराड वरच्या घरी होतं. आम्हा सर्वांशी चुलत्या चुलती, आजोबा आजी थोडं अंतर राखूनच राहत होते, एवढं मात्र जाणवत होतं. बापू म्हणजे माझे वडील काही न बोलता कामधंदा करीत होते. गुन्हेगार नसतानाही गुन्हेगार म्हणून मुकेपणानं जगत होते. हेही कळण्या इतपत वय नव्हतं ग माझं. आमच्या घरी सहलीला जाण्यासाठी पैसे नव्हते हे मला कळत होतं, पण सखे, खरं वाटायचं अशा वेळी आईनं बापूला सांगून काहीतरी मार्ग काढावा. तशात माझा स्वभाव हट्टी. अशा परिस्थितीत मी दादांना सहलीसाठी पैसे कसे मागू? कदाचित वेगळं राहिल्याचा राग मनात धरून त्यांनी दिले नाही तर? या सगळ्यांचा विचार करून मी आईजवळ हट्ट धरून बसले. रडून रडून घर डोक्यावर घेतलं. आईनं खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी माझा हेका सोडायला तयार नव्हते. शेवटी आई चिडली आणि म्हणाली, वंदे, तुझं रडणं अगोदर बंद कर. पैसे काही झाडाचं तोडायचं नाहीत. इथं हातातोंडाशी गाठ पडणं झाली या. अगोदर आम्ही तोंड बांधून बुक्क्याचा मार खातोय ते खातोय आणि तुला सल सुचती या. उद्यापासून तुझी शाळाच बंद कर. बाद झालं तुझं थ्यार. हां.
शाळा बंद करून मी शाळेला बी जाणार आणि सहलीला बी जाणार. मला पैसे पहिलं दे. माझं रडणं वाढत गेलं तसं दादाच खालच्या घरातून पुढं आले. त्यांनी माझ्या आईला मी रडण्याचं कारण विचारलं. सलीला पैसे 25 रुपये मागतीया, आईनं सांगितलं. दादा चटकन पुढे झाले, माझ्याजवळ आले, मला जवळ घेतलं. रडायचं नाही असं म्हणून त्यांनी 25 रुपये माझ्या हातावर ठेवले. जा सलीला आणि जा आता, तोंड धू आणि अभ्यास कर, रडायचं नाही बघ, दादा पुन्हा म्हणाले. सखे, त्या वयात हे दादा मला कुबेराहून श्रीमंत वाटले. मी रुपये हातात घेऊन उभे होते. दादा निघून गेले. मी आईकडे पाहिलं. आई काही बोलले नाही, पण तिचा चेहरा उतरला होता. कदाचित आपल्या नाचारगत संसारात आपल्या मुलांना दुसऱ्या पुढे हात पसरण्याची वेळ यावी याचं तिला दुःख झालं असावं. सलीला पैसे मिळाले, पण वर खर्चाला काय करायचं प्रश्न पडला. पण ती ही समस्या सुटली. त्यावेळी माझ्या आत्यांचे मिस्टर आले होते. मी त्यांना मामा म्हणत असे. ते तेव्हा दूर कुठेतरी शिक्षक म्हणून नोकरीला होते. ते नेहमी सासरवाडीला सुट्टी बघून यायचे. उंचीने कमी, हसरा चेहरा, सावळी मूर्ती, धारदार नाकाला शोभतील अशा टोकदार मिशा, रेखीव भांग पाडायचे, इस्त्रीचे कपडे घालायचे, अत्यंत शुद्ध बोलायचे. मला ते शिक्षक असल्यामुळं खूप खूप आवडायचे. त्यांनी मला सहलीला जाणार होय, छान असं म्हणून जवळ घेतलं आणि 10 रुपये दिले. मी नको कशाला म्हणू. पुढं आईनं सहलीला जाते वेळी पहाटे 5 रुपये दिले आणि वरती लाडू आणि चिवडा करून दिला. मी सहलीला गोव्याला गेले. गोव्याचा निसर्ग पाहून वेडीपिशी झाले. आयुष्यात प्रथमच इतक्या दूर एसटीचा प्रवास करून आले होते. लांबच्या प्रवासामुळं थोडीफार एसटीत उलटी झाली. डोकं दुखत होतं नाही अशातला भाग नाही, तरी पण गोव्यातील निसर्ग, ओल्ड गोवा, मंगेशी, समुद्र पाहून, सारं पाहून मन कसं तृप्त झालं. आपण सहलीसाठी हट्ट करून रडून पैसे घेतल्याचा गुन्हा केला असं मला मुळीच वाटलं नाही. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, ही बोरकरांची सरांनी शिकवलेली कविता सुंदर चालीस तोंडपाठ होती. मी कविता गुणगुणत राहिले. परतीच्या प्रवासात आपण केव्हा तरी आयुष्यात पुन्हा एकदा गोव्याला यायचं असं मी मनात ठरवून टाकलं. सखे, हनीमूनला गोव्याला जातात हे कळण्या इतपत माझं वय नव्हतं ग, पण या निसर्गानं, या गोव्याच्या भूमीनं मला भुरळ घातली होती. पण सखे, पुढं पुढं ते स्वप्नच राहिलं ग, अपुरच राहिलं ते स्वप्न. जखमांचे वन भरता सुखद भूतकाळ संपून गेला आणि पुसूनही गेला आणि घाव सोसण्याला तळ हातावरील रेषा गडद होत गेल्या सखे. हे आयुष्य आहे, असं सोसायलाच हवं ना. धन्यवाद.